मोबाईलची बऱ्याच मोठ्या प्रमाणावर तक्रारी होत्या. त्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये जे भारत सरकारने CEIR central equipment identity register नावाचं जे पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे, त्याचा उपयोग करून आमचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे API Pawar, PSI Labade आणि विशेषत्वाने विशाल दुधे, जे आमचे पोलीस अंमलदार आहेत विशाल दुधे, वैभव शिंदे DCP ऑफिसचे आणि प्रवीण पाटील या तिघांनी मिळून याच्यामध्ये खूप मेहनत केली आणि प्रत्येक एक एक मोबाईल अख्ख्या देशभरातून ते मोबाईल रिकवर केलेले आहेत. म्हणजे देशातलं असं कुठलं राज्य नसेल की तिथून आम्ही मोबाईल रिकवर केले नाही. काही मोबाईल तर प्रत्यक्ष तिथं जाऊन रिकवर केलेत आणि काही वेळा बऱ्याच इनोसंट लोकांच्या हातात ते मोबाईल पोहोचलेले होते, तर त्यांना मेसेज दिल्यानंतर त्यांनी कुरिअरने सुद्धा आम्हाला मोबाईल परत पाठवून दिलेले आहेत. तर ते संपूर्ण मोबाईल आज सगळ्या नागरिकांना परत देताना आम्हाला आनंद होतो आहे. आणि ही जी योजना आहे ही माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशाने ही कंटिन्यू सुरूच राहणार आहे. रोजच्या रोज जे मोबाईल असतील त्याच्यामध्ये हे वर्कआउट चालूच राहील. आणि पनवेल नवी मुंबईमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनने अशा प्रकारे काम केलेलं आहे. काही ठिकाणी तर यापेक्षाही जास्त संख्येने मोबाईल परत करण्यात आलेले आहेत. तर आज त्या नागरिकांना हा संपूर्ण मोबाईल परत देण्याचा हा कार्यक्रम आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने आज पार पाडित आहोत.
एकूण किती मोबाईल
आहेत आणि किंमत आहे 18,38,348 रुपये. त्यांनी आनंद व्यक्त केला आहे काही ठिकाणी, परंतु आमची एक चूकही लक्षात आलेली आहे की थोडासा त्याला उशीर झालेला आहे आणि मोबाईल रिकवर केल्यानंतर परत द्यायचाही आता आम्ही दर 15 दिवसांनी कुठलाही कार्यक्रम न घेता जर मोबाईल आल्याबरोबर त्याच दिवशी आम्ही ते त्यांना परत करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि लवकरात लवकर म्हणजे तुमचा डाटासुद्धा तुम्हाला रिट्रीव्ह करायला सोयीचं होईल आणि मोबाईलमधले कुठलंही नुकसान होणार नाही या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत.
सब मोबाईल
हे मोबाईल चोरीपेक्षा CEIR पोर्टलवरून रिकवर झालेले गहाळ झालेले मोबाईल आहेत जास्त करून, तर पण ते गहाळ जरी झालेले असले तरी त्याचा हँड टू हँड कुठेतरी ते ट्रान्सफर होऊन कोणीतरी व्यक्ती ते वापरत असतानाच आम्हाला ते मिळालेले आहेत. आणि ज्यामध्ये चोरीच्या केसेस आहेत त्यामध्ये आम्ही आरोपींना अटक करून त्याची कारवाई पण केलेली आहे आणि भविष्यातही करणार आहोत.